आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल धगधगणार. पनवेल, खालापूर, कर्जत, उरण मतदारसंघात भाजपा व समर्थक तसेच शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांच्या मतदारसंघात मावळ लोकसभेच्या तिन्ही सभा असल्याने विरोधकांवर आज ठाकरेंच्या भाषणाचे जोरदार वार होणार आहेत. लोकसभेचे बिगुल वाजू लागले आहेत. भाजपची 195 जागांची यादी जाहीर झाली आहे. अद्याप महाराष्ट्रातील यादी बाकी असली तरी केव्हाही लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. म्हणूनच नुकतेच शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केलेले व मावळ लोकसभेची धुरा सांभाळणारे संघटक माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांच्या नावाची मावळ लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषणा होणार असल्याची दाट शक्यता आहे. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष त्यांच्याच मुलाकडून तसेच पक्षप्रमुखांकडून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हिसकावण्याचा आरोप होत असलेल्या विरोधकांवर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इंडिया आघाडीचे शक्तीप्रदर्शन होणार असल्याचे बोलले जाते. पनवेलनंतर खोपोली व उरण येथे होणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या सभेकडे इंडिया आघाडीतील कार्यकर्त्यांसह विरोधकांचे जास्त लक्ष असल्याचे बोलले जाते. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यात मावळ लोकसभा उमेदवाराची घोषणा होणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर व शिवसेना उबाठाचे मावळ लोकसभा संघटक संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या नावाची फक्त घोषणा बाकी. उद्धव ठाकरे यांचा मावळ मतदारसंघातील रायगड जिल्हा दौऱ्याची जोरदार तयारी. शिवसेना उबाठाचे मावळ लोकसभा सल्लागार बबनदादा पाटील, समन्वयक केसरीनाथ पाटील, माजी आमदार जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, जिल्हा उपाध्यक्ष नितीन सावंत, तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे व हजारो शिवसैनिकांची अहोरात्र मेहनत. पनवेल येथे दुपारी 2:30 वाजता, संध्याकाळी 5 वाजता खोपोली तर संध्याकाळी 7 वाजता उरण येथे गाजणार सभा.
कसं आहे, पक्ष फुटीनंतर त्यांना सरकार गद्दार बोलायला पण बरं वाटत नाही, पण ते गेले. गेल्यानंतर जी काय पक्षाला असं वाटतं लोकांना की बाबा पक्षात मरगळ आले की काय, पण तेवढ्याच जोमाने शिवसैनिक उभा राहिला. शिवसैनिक आहे तिथेच जागेवर आहे, मतदारही जागेवर आहे. आणि त्याच्या परीनं अजून सांगायचं झालं तर शिवसैनिकांच्या जोडीला अजून इतर समाजातली लोकं जोडली गेली. जो इंडिया आघाडीचा घोषणा साहेबांनी केल्यानंतर इंडिया आघाडीमध्ये असलेले जे घटक पक्ष आहेत त्यांचेसुद्धा कार्यकर्ते आमच्यासारखेच जोमाने काम करतायत. सभा भले उद्धव साहेबांची असेल, पण हे सगळे कार्यकर्ते प्रत्येकजण भेटल्यावर विचारतो, साहेब किती वाजता नक्की येतील, आम्हाला किती किती वाजेपर्यंत आलं पाहिजे. ही एक उत्सुकता आहे लोकांच्यामध्ये. आणि झालं बोलायचं झालं तर उद्धव साहेब त्यांच्यावर बोलणार नाही, कारण उद्धव साहेब त्यांच्यावर बोलून बोलून त्यांना किती अजून मोठं करायचं.
त्यापेक्षा उद्धव साहेब जे बोलतील ते देशाच्या राजकारणावर बोलतील. उद्धव साहेब बोलतील ते आज अमित शाह, मोदी यांनी हे देशामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जी काय पक्ष फोडून जे काय स्वतःचं पक्ष वाढवण्याचं जे काम चालू आहे त्यांचं, त्याच्यावर बोलतील. आज परिस्थिती अशी आहे की महागाईवर कोण बोलत नाही. आज परिस्थिती अशी आहे की देशामध्ये जो काय भ्रष्टाचार चालला आहे त्याच्यावर कोण बोलत नाही. आज परिस्थिती अशी आहे की नोकर भरतीवर कोण बोलत नाही. आज युवांना रोजगार नाही त्याच्यावर कोण बोलत नाही. पण आज जे लक्ष चाललं आहे सगळ्यांचं, ते जे लक्ष ओढून घेते भारतीय जनता पार्टी, ते पक्ष फोडून, याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, आणि मीडियासुद्धा त्यांनाच जास्त करून आज पाहिलं तर त्यांना हायलाईट करते. पण जे मीडियाने हायलाईट करायला पाहिजे, जो महागाईचा मुद्दा असेल किंवा तुमचा बेरोजगारीचा मुद्दा असेल किंवा अजून काही देशामध्ये काही भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत, भरपूर लोक भ्रष्टाचारी त्यांच्या पक्षामध्ये आहेत, पण त्याच्याबद्दल कोण काय बोलतच नाही आहे. आज ती परिस्थिती आहे. त्याच्यामुळे उद्धव साहेब जास्त करून ह्या गोष्टी हायलाईट करतील, ह्या गोष्टी लोकांसमोर आणतील की जेणेकरून लोकांना सहानुभूती, लोकांची सहानुभूती जर पाहिली किंवा लोकांसाठी आज जर एक संयमी नेतृत्व कोण काय असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आणि या संयमी नेतृत्वाची वाट खोपोलीकर बघतायत. तर बरीच वर्ष या खोपोलीमध्ये उद्धव साहेबांची सभा झाली नव्हती आणि आता ती सभा होते तर अगदी सामान्यातला सामान्य माणूस, अगदी वयस्कर माणूस, ज्येष्ठ शिवसैनिक सुद्धा विचारतोय की साहेब कधी येणार आहेत? आम्हाला त्यांना भेटायचं, आम्हाला त्यांना बघायचं आहे. आणि ही उत्सुकता आहे आणि ही नुसती उत्सुकता नाही आहे, तर ही मतदानाच्या पेटीपर्यंत जाणारी उत्सुकता आहे उद्धव साहेबांच्या माध्यमातून. त्यामुळे ही मशाल अशीच धगधगत राहणार. 4 तारखेनंतर या मशालीचा एवढा उत्सव वाढणार आहे आमच्या मतदारसंघामध्ये की आमचा खासदारकीचा उमेदवार पण, आमदारकीचा उमेदवार पण अगदी मताधिक्याने इथे निवडून येईल. या सभेनंतरचा हा इतिहास असेल एवढंच सांगतो.
उद्धव साहेबांचा, आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा एकाच दिवशी 4 तारीखला उरण, पनवेल आणि खोपोली या ठिकाणी संवाद दौरा आहे. त्यानिमित्ताने इथे आलो असताना बघितलं की इकडची जी टीम आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या परिवारावरती, ठाकरे परिवारावरती ही जी प्रेम करणारी लोकं आहेत, एकनिष्ठ शिवसैनिक जे आहेत, आणि ही जी तयारी बघून मी खरोखर भारावून गेलो की अतिउत्तम. हा 2 दिवसापासून येतोय की खरोखर फक्त रोजच्या रोज काही नाही काही अपडेट आहे, चांगली तयारी यांनी केलेली आहे. उमेदवाराची घोषणा ही साहेबच करतील, उद्धव साहेबच करतील आणि नक्कीच 4 तारीखला ही घोषणा तुमच्या समोरच येईल.
तर ते काय घोषणा असू शकते, काय सांगू शकतात?
ते साहेबांचा निर्णय आहे, आम्ही नाही सांगू शकत.
तालुका.